सध्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे पूरप्रवण क्षेत्रातील काही नागरिक सुरक्षित स्थळी तसेच निवारा शेडमध्ये स्थलांतरित होत आहेत. त्यांच्यासाठी राहण्याचं नियोजन करून पाणी, जेवण यासह आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवावी. खाजगी कॉलेज आणि परिवहन महामंडळानं दळणवळणासाठी आपली वाहनं जादा इंधनासहित सज्ज ठेवावीत. स्थलांतरित जनावरांच्या चाऱ्याचं नियोजन स्थानिक प्रशासनानं करून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यातील प्रशासनाला दिल्या. शिरोळ तहसील कार्यालय येथे महापुरासंदर्भात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, नायब तहसीलदार योगेश जमदाडे, आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर यांच्यासह तालुका प्रशासनातील सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी सूचना देताना आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले की शिरोळ तालुक्यातील पूरप्रवण क्षेत्रातील नागरिक स्थलांतरित होत आहेत. त्यांच्या राहण्याची, पिण्याच्या पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यासाठी तातडीने हालचाली गतिमान कराव्यात. पावसाचा जोर वाढला तर स्थलांतरित नागरिकांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. शासकीय पातळीवर नियोजित आराखड्यानुसार ज्या ज्या ठिकाणी निवारा शेडची उभारणी करण्यात आली आहे त्या ठिकाणी स्थानिक तलाठी, ग्रामसेवकांनी विशेष लक्ष देऊन पूरग्रस्त नागरिकांचं नियोजन करावं. तसेच नेमणुकीच्या गावातच राहून स्थलांतरित पूरग्रस्तांचं नियोजन करावं. पुढील परिस्थिती लक्षात घेऊन नागरिकांना वेळोवेळी स्थलांतरित होण्याच्या सूचना देण्यात याव्यात. शिरोळ तालुक्यातील आरोग्य विभागाच्या वतीनं सर्पदंश, त्वचारोग यासह संसर्गजन्य आजाराचा धोका ओळखून औषधसाठा सज्ज ठेवावा. त्याचबरोबर खाजगी कॉलेज आणि परिवहन महामंडळाच्या वतीनं गाड्यांची सोय करण्यात यावी. पूर काळात जनावरांचं मोठ्या प्रमाणात हाल होतात. त्यांना बांधण्याचं नियोजन आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या चाऱ्याची सोय करण्यासाठी नियोजन लावण्यात यावं. यासह आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीनं बोटींच्या माध्यमातून वारंवार पाहणी करून सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात याव्यात. स्थानिक पातळीवर महापुराचा धोका ओळखून अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना केल्या. दरम्यान आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शुक्रवारी दिवसभर दत्तवाड, हेरवाड, घालवाड, चिंचवाड, शिरटी, हसूर, अर्जुनवाड, कणवाड आदी पूरप्रवण क्षेत्राला भेटी देऊन पाहणी केली व स्थानिक प्रशासनालाही सूचना केल्यात. यावेळी त्यांनी शुक्रवारी दिवसभरात पावसाने उघडीप दिली आहे. राधानगरी धरणाचे 2 स्वयंचलित दरवाजेही बंद झालेत. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं असं आवाहन केलं. यावेळी शिरोळ तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्यासह शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, बाबा पाटील, विजयसिंह माने देशमुख, संजय नांदणे आदी उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, Marathi S news.